नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज तुम्हाला पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
कारण की दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि असाच सपोर्ट दोन हजार चोवीस मध्ये करा. हा?
भाजीवाला.
काय गं मम्मी?
हो.
काय म्हणते बरोबर आहे की नाही?
नवीन वर्षाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या सगळ्या वाकचौरे फॅमिलीकून आणि माझ्या सह परिवाराकून. चुकलं चुकलं थांबा.
बरोबर आहे बरोबर आहे मम्मी बरोबर आहे
बरोबर आहे ना?
बरोबर आहे हा.
सहपरिवाराकडून.
आणि तुम्हाला सांगते सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला शुभेच्छा नवीन वर्षाची.
हा.
सगळ्यांना आनंदी आनंदी दिवस जाऊ. नवीन वर्ष असं सगळ्यांना सुखाचं जाऊ. एवढं मला बोलायचं होतं म्हणजे काही काही.
तर मित्रांनो
बरोबर आहे. भूमी तुझं काय म्हणणं आहे?
काय काय माझ्याकडून पण सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा.
शुभेच्छा. आ, आ.
तर मित्रांनो अं, काय म्हणतो तुम्हाला?
आता ना
नवीन वर्षाचं आपलं न्यू सॉन्ग येत आहे तर त्याला भरभरून प्रेम द्या तुम्ही.
हा.
लवकरच येणार आहे तुम्हाला मी कळवल अजून शूटिंग वगैरे चालू झालेली नाही आमची. शूटिंग चालू होणार आहे.
हा.
रेकॉर्डिंग होणार आहे. रेकॉर्डिंग झालेलं आहे गाण्याचा आपला.
रेकॉर्डिंग झालेलं आहे गाण्याचं.
फक्त शूटिंग बाकी आहे आणि लवकरच शूटिंग चालू होईल. आणि लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि तुम्ही भरभरून प्रेम द्या. काय म्हणते तू
आणि तुमच्याकडून कोणती कमतरता पडणार नाही असं वाटतं.
आणि माझा चष्मा फुटलाय आता. परत मी परत मी बनवायला टाकलाय.
फुटलेलं पिटलेलं नाही.
मग चष्मा कुठे आहे? एक चष्मा फुटलाय मित्रांनो.
ह्यांना दिसत नाही बर का हो.
मी आता परत बनवायला टाकलेलं आहे.
हे किती हो हे?
एवढं जवळच दिसतंय का?
आणि तुम्ही सांगा विनू दादा कसा दिसतो बिना चष्म्याचा?
दोन आहे.
आणि तो तर मला बिना चष्म्याचा कधी आवडतच नाहीये.
हा.
मला पण असं वाटतं अजिबात छान नाही दिसत बिना चष्म्याचं.
हा हे अत्यंत गरजेचं आहे.
अरे पण काय करू आता चष्मा फुटलाय ना चष्मा फुटलेला आहे.
कमेंट मध्ये नक्की सांगा. कमेंट
चष्मा फुटलेला
कधी फुटलाय
मध्ये नक्की
आहे.
चष्मा तुझा?
सांगा.
हा?
चष्मा कधी फुटला?
मग कुठे चष्मा? कालपासून चष्माच नाही माझ्यापाशी संध्याकाळी.
मला सांगितलंच नाही तू चष्मा फुटला करून.
अरे चष्मा फुटला बाई काय सांगू आता तुला? हा भूमे.
हा.
फुटला जाऊ द्या फुटू द्या.
हा. बनवूया आपण.
माझ्याकडूनच फुटला माहितीये.
बनवायला टाकूया. बनवायला टाकलंय आणि म्हणून मला डोकं बिकं दुखते जरा जाम आहे.
तुम्ही सांगा.
पण दाजी नाही छान दिसत
हा.
तुम्ही सांगा नक्की कमेंट मध्ये असे कसे दिसत्या.
तुम्हाला असं.
काय म्हणते मम्मी?
छान नाही दिसत.
काय नाही काय नाही.
हे किती आहेत?
एकदम मस्त.
हा?
हे किती आहेत?
किती ती?
किती दिसते?
एवढं जवळच जर मला एवढं लांबच दिसत असतं मला तर मग मी चष्मा काय लागला असता मला?
बरोबर आहे.
अविनूला एवढं लांबच दिसत नाहीये.
लांबचं काय मम्मीचा चेहरा सुद्धा आता ब्लर दिसतोय.
हा अजिबात दिसत नाही.
तुम्हाला माझा चेहरा कसा दिसतोय बघा असा.
लवकर चष्मा बनवून घ्यावा लागेल नाही तर तो
सुकल्याला दिसतो सुकल्याला.
म्हणून तर मला असं जवळ घेऊन बसले आज.
हा की मी मोबाईल बरोबर फिरतो बाई.
त्याला बायको दिसत नाही ना त्याच्यामुळे. त्याची बायको असं वाटलं लांब आहे म्हणून तो जवळ घेऊन बसलाय. बस बाई बस.
बस बसलंच पाहिजे.
हाय भूमी.
हाय हाय दाजी.
अरे वा छान दिवस आहे ना उलट नवीन वर्षाचं बायकोच्या शेजारी बसलेलं.
मग किती
हा.
किती छान.
छान आहे माहितीये.
सकाळी उठल्या उठल्या मस्त ऋतूनी पाया पडल्या.
म्हणे हॅपी न्यू इयर तुम्हाला. म्हटलं हा तुला पण हॅपी न्यू इयर
हा मला पण हॅपी न्यू इयर केलं ऋतूनी केलं भूमिकाने केलं पाया पडून मस्त मम्मी तुम्हाला हॅपी न्यू इयर मी म्हटलं तुला हॅपी न्यू इयर छान छान बोललो आम्ही गप्पा केल्या एकमेक एकमेकीच्या गळ्यात पडलं मस्त पैकी काय ग भूमिका?
हा. मम्मी तुला happy new year दोन हजार चोवीसमध्ये आता पण भरपूर प्रेम द्या.
हा असंच प्रेम आमचं राहणार आहे शेवटपर्यंत ते काही कमी होणार नाही.
हा आपल्या युट्यूब फॅमिलीली पण.
आपले युट्यूब फॅमिली पण आपल्याला देणार आहे आपलं प्रेम बघून ते आपल्याला प्रेम देतातच आहे काही त्यांच्यापासून काही कमी नाहीच आहे आपल्याला आणि भरपूर काही सपोर्ट आहे.
तरी पण अजून सपोर्ट करावा.
आणि आपल्याला करत राहणार आहे नेहमीप्रमाणे.
बोल.
तरी पण अजून सपोर्ट करा आम्हाला.
हा लवकरात लवकरच आपले दोन लाख सबस्क्रायबर होणार आहे आता.
दोन लाख सबस्क्रायबर
आणि खरंच खूप मस्त प्रेम दिलेलं आहे तुम्ही.
हा खूप छान.
हा.
दोन लाख सबस्क्राईब होणार आहे.
दोन लाख सबस्क्रायबर होणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये आपण दोन लाख सबस्क्रायबर कमिंग
आणि
आणि माझ्या पण चॅनलला भरपूर सारं तुम्ही प्रेम दिलं.
सूनला आहे.
धन्यवाद धन्यवाद तुम्हाला ते सांगायचं होतं.
हा.
माझे सात हजार पूर्ण झालेले आहे.
हा.
हा.
कॉंग्रॅच्युलेशन मम्मी.
कॉंग्रॅच्युलेशन मम्मी
मग
आणि युट्यूब फॅमिलीला आपल्या कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचं म्हणजे मी म्हणायचं धन्यवाद.
हा बरोबर. धन्यवाद. तू बरोबर बोलली.
आणि इन्स्टाचे पण आमचे तीन लाख लवकर कमिंग सून आहेत.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही इन्स्टाला पण जे इन्स्टाचे व्हिडिओ बघत नसेल तर त्यांनी
हम्म. आता आपले काहीतरी दोन लाख सत्तावन्न हजार म्हणजे इन्स्टाला पण भरभरून प्रेम दिलं तुम्ही सगळ्यांनीच तुमच्या सगळ्यांमुळेच आम्ही आता इथं आहे. काय म्हणतो तू?
बरोबर आहे.
कारण की आपले इन्स्टाला मागच्या वर्षी काहीतरी वीस पंचवीस हजार फॉलोअर्स असतील. आहे का नाही?
नाही हो.
मग किती होते?
एक लाख होते.
अगं पळ.
कधी?
मागच्या वर्षी गाणं आलं तर त्यावेळेस किती फॉलोअर्स होते?
मागच्या वर्षी.
पन्नास हजार.
हा हे पण वेगळंच बोलते.
हा पन्नास हजार असतील.
नाही नाही.
बरोबर मम्मी बरोबर पन्नास.
मित्रांनो पंचवीस हजार होते मला माहिती आहे.
इथं पंचवीस हजार होते आणि इन्स्टाला पन्नास हजार होते.
अगं पंचवीस हजार होते इथे दहा हजार होते.
मी सांगते ना गणपतीमध्ये गाणं काढलं होतं.
हा दहा दहा हजार सबस्क्रायबर होते
हा. इन्स्टाला
हा.
त्यावेळेस आपले.
इन्स्टाला इन्स्टाला.
दहा हजार होते का?
दहा हजार सबस्क्रायबर होते त्यावेळेस गाणं आलतं.
आणि इन्स्टाला किती फॉलोअर्स होते?
अगं इंस्टाला पंचवीस हजार होते.
इंस्टाला.
जाऊ दे बाबा ही भांडू राहिली माझ्यासोबत.
बापरे बाप मला हो मला माहिती नाही मला आठवत नाही मी विसरले.
मला लक्षात आहे सगळं.
ओके ओके.
मला तर माहितीच नाही मी तर आता आले ना.
हा तुला नाही माहिती. आणि मित्रांनो संदीप भाऊ कुठे गेलेला आहे?
संदीप भाऊ मी सांगू का कुठे गेलेला आहे? तो आंघोळीला गेलेला आहे.
हा. तर एकदम मस्त चहा इथे दिलेला आहे मला. चहा प्यायचा आहे चपाती.
आणि आमची नवीन डिश म्हणजे चहा चपाती. आणि चपाती म्हणजे कशी ती दाखव रे चांगली त्यांना. हे बघा अशी पूर्ण छान अशी कडक आहे तेल लावेल छान मस्त
मस्त गरम गरम.
तेल नाही मम्मी तूप लावेले.
खारीसारखी. हा तूप लावेल.
हो तूप लावलं? आज काय तूप वाटप बिटप आहे का तुमच्याकडं?
मग? आणि हे बघा आम्हाला पूर्ण नाश्त्याला अशी चपाती लागत असते. आम्ही असं खाली वगैरे जातो.
आणि मित्रांनो तुम्हाला हे सांगायचं काय सांगायचं होतं?
हा ना. थांब ना मी सांगते.
विसरलो मी. हा तू सांग.
आणि तुम्ही पोहे खाता का? कधीतरी खातात पोहे. हा बघा इथं बटर खातात. तुम्ही म्हणशाल काकू रोज रोज चहा चपाती खातात. ते तो सांग रे विनू पुढचं.
नाही कालच तेवढं आणलं होतं खूप दिवसानंतर बटर ते पण त्यांना खाऊ वाटलं होतं.
मला खाऊ वाटलं होतं म्हणून मी मस्त मस्का वॉटर घेऊन आलो होतो बघा इथे दिसतं लटकेल.
हे मस्का बटर काल मी घेऊन आलतो.
जेव्हा खाऊ वाटलं ना आम्ही मस्का आणू पाव आणू ब्रेड आणू असं आमचं आहे.
हम्म
हा.
हा.
खायची इच्छा झाली तर.
पण
खायची इच्छा झाली तर.
कायम नाश्त्यात आमची चहा चपातीच असते.
जबरदस्ती आहे का ती?
नाही नाही.
हा मग असं पब्लिकला सांग आपल्या कायम नको म्हणून.
जबरदस्ती पोट पोट भरत आमचं चहा चपातीने.
हा.
आता सा माझी एक कळकळीची विनंती आहे दाजींनी नीट चहा चपाती खावी.
असे कलले का बरं माझ्यावर तुम्ही? कलले.
तोंडात न घास जाता नाकात न जावा.
हा? काय
तुम्हाला दिसत नाहीये ना म्हणून म्हटलं सांभाळून खा नाकात जाईल नाही तर.
ती म्हणे माझी कळकळीची विनंती आहे दाजींनी चहा चपाती खाऊन घ्यावा तोंडात ना घास जावा तो नाकात जाईन.
ए काही बोलू राहिली तुम्ही.
नाकात न जाता घास तोंडात जावा असं
तोंडात जावा हा.
मी व्यवस्थित खाणारी एवढं पण तुम्ही शिकवू नका.
म्हणायचं होत.
मला तोंड कळतं मला कुठेही.
हा. मला तर इथे दिसतच नाही लय असं खाली दिसू राहिलं वरती घे ना.
बरोबर आहे चुकली वाटकरणी आहे.
दाजी गेलं गेलं असं तर असं असं हा आता कसं
हा असं हा.
दिसलो का आता?
हा.
मग कशी दिसत नव्हतो?
नाही नाही इथून कट झालं वरच.
नाही ना.
अरे बाबू.
मग असा किती व्हिडिओ कट झालाय काय माहित. अरे बाबू.
हा आता छान दिसत.
काय खरं नाही. मग आता काय करायचं?
जाऊ द्या चालतंय छानच दिसताय तुम्ही लोकांनी बघितले तुम्हाला सगळ्यांनी आपल्या फॅमिली.
चालन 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 तेवढं का
आणि सगळेजण म्हणतील म्हणतील की परत happy new year happy new year आणि बघा दोन हजार चो तेवीस संपलं चोवीस चालू म्हणजे हॅपी न्यू इयरच चालू झालं. आणि आपल्या मराठी याच्यात माहिती आहे गुढीपाडव्याला असतं हॅपी न्यू इयर असं कमेंट पण येतील आता.
बरोबर हा.
आहे का नाही मम्मी?
हा.
काय कायांच्या कमेंट येतील.
तुला समजलं काय? हा.
समजलं ना मला पाडव्याला हॅपी न्यू इयर असतो.
थांबा थांबा इकडे
हा नवीन वर्ष.
नवीन वर्ष.
इकडे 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 ठेवा ना दोन मिनिटं.
हा.
अ, इंग्रजी महिन्यानुसार हॅपी न्यू इयर आणि मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
पाडव्याला करू हॅपी न्यू इयर.
तसंच म्हणजेच इंग्लिश महिन्यानुसार हॅपी न्यू इयर.
ही तर पण माझ्यापेक्षा लय काही बनली. काय बोलली काही समजलं नाही.
बरोबर बोलली ती शांत बस.
हा ना बरोबर बोलल्या.
हम्म.
बरोबर बोलल्या.
हा.
चला तर मित्रांनो आता मी पण नाश्ता करून घेतो. मला आहे ना एक तर दिसत नाही आणि मळमळल्यागत हो राहिला. आता मी आहे ना नाश्ता करून झोपून घेणार आहे. चष्मा बनवायला टाकतो मस्तपैकी. जसं आहे त्याची काच फुटली त्यालाच परत रिपेअर करायचं.
मग Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.